नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट स्वप्नील पराडकर. आजच्या या कायद्यांच्या गोष्टींचा भागाचा विषय आहे एक महिला जी निपुत्रिक मयत झालेली आहे, पण तिने कोणत्याही प्रकारचं मृत्यूपत्र केलेलं नाही, तर तिच्या संपत्तीचं वाटप कशा प्रकारे होईल. एक महिला आहे, तिचं नाव आपण कमला असं घेऊया. कमला ही विवाहित स्त्री आहे आणि तिला मुलबाळ नाही आणि ती निपुत्रिक मरण झालेली आहे, मृत्यू पावलेली आहे आणि मृत्यू होण्याच्या आधी तिने कोणत्याही प्रकारचं मृत्यूपत्र करून ठेवलेलं नाही, पण तिच्याकडे संपत्ती आहे. तिला काही संपत्ती ही तिच्या माहेरकडून मिळालेली आहे आणि काही संपत्ती ही तिला तिच्या सासरकडून मिळालेली आहे. अशा परिस्थितीत तिच्या संपत्तीची वाटणी नेमकी कोणामध्ये होईल? जी महिला निपुत्रिक असून मृत्यूपत्र न करता मयत झालेली आहे तिला दोन प्रकारचे वारसदार असतात. एक पहिले म्हणजे तिच्या सासरकडचे वारसदार आणि दुसरे तिच्या माहेरकडचे वारसदार. सासरकडचे वारसदार म्हणजे तिचा नवरा किंवा नवरा हयात नसल्यास तिच्या नवऱ्याचे जे कोणी वारसदार असतील ते, म्हणजे तिची बाकीची नवऱ्याचे जे नातलग आहेत ते आले. तसंच माहेरच्या याच्यात तिचे वडील अथवा वडील हयात नसल्यास वडिलांचे जे कोणी वारसदार असतील ते. आता या कमलाकडे एक जागा आहे जी तिला तिच्या माहेरच्यांकडून मिळालेली आहे आणि एक रूम आहे जो तिला तिच्या नवऱ्याकडून मिळालेला आहे किंवा सासरच्यांकडून मिळालेला आहे. मग जी मालमत्ता तिला माहेरच्यांकडून मिळालेली आहे, म्हणजे तिला जी जागा आहे ती तिच्या माहेरच्या लोकांकडून मिळालेली आहे, ती तिच्या मृत्यूपश्चात ती परत तिच्या माहेरच्यांकडे जाईल, म्हणजेच तिच्या वडिलांकडे जाईल. आणि जो रूम कमलाला तिच्या नवऱ्याकडून किंवा तिच्या सासरच्याकडून मिळालेला आहे तो तिच्या नवऱ्याकडे जाईल. अशा प्रकारे जी स्त्री निपुत्रिक असून मृत्यूपत्र न करता मयत झालेली आहे तिच्या मालमत्तेची अशी दोन भागात विभागणी होईल. कसा काय वाटला आजचा भाग नक्की कळवा मला. भेटत राहूया.